कोल्हापूर LCB ची धडक कारवाई, एक किलो तीनशे ग्रॅम गांजासह एकास अटक, एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केलेल्या धाडसी कारवाईत गांजाची बेकायदेशीर विक्री करणारा इसम जेरबंद झाला असून त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार अवैध व्यवसाय व अंमली पदार्थ साठा रोखण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मुरगुड पोलीस ठाणे हद्दीतील सूर्यवंशी पेट्रोल पंपाजवळ प्रमोद पांडुरंग भोई, वय तेहतीस, राहणार तुकाराम चौक, मुरगुड गांजा विक्रीसाठी येणार आहे. या माहितीची खात्री करून एकवीस सप्टेंबर रोजी सापळा रचून आरोपीला रंगेहात पकडण्यात आले. पंचांसमक्ष तपासणी केली असता आरोपीच्या ताब्यात गांजा हा अंमली पदार्थ आढळून आला. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संजय पडवळ, अशोक पोवार, हिंदूराव केसरे, विजय इंगळे, रोहित मर्दाने, संदीप बेंद्रे व सुशील पाटील यांनी संयुक्तपणे केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.